छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, ज्यांच्या हस्ते बहुउद्देशीय इमारतीचं नवीन आपण भूमिपूजन केलं, ते आपले सर्वांचे मोठे आई आशाताई बुचके, आदरणीय गुलाब शेठ, आदरणीय संतोष नाना, गांगोळे साहेब, विकासजी दरेकर, अरुणजी पारखे, गावच्या सरपंचताई, आदरणीय शिवाजी पाटील गावडे, भावेश, पिंपळगावमधले सर्व आजी माजी सरपंच, सर्व ज्येष्ठ नेते, उपस्थित पिंपळगाव आणि पंचक्रोशीतले सर्व रामभक्त बंधू भगिनी, आज आपल्या भारतामध्ये अत्यंत उत्साह आणि आनंद सर्वकडं साजरा करताना आपण पाहतोय. प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये, भगवान रामलल्लाचं मंदिर तिथं स्थापना व्हावी ही प्रत्येक भारतातल्या नागरिकाची इच्छा होती. आणि आजचाच तो का मुहूर्त होता, तर आज साधारण 500 वर्षाच्या पूर्वी जिथं रामलल्लाचं वास्तव होतं, मंदिर होतं, ते काही अपप्रवृत्तीने ढासळलं. तोच दिवस, तो क्षण म्हणजे आपल्या हिंदू कॅलेंडरप्रमाणे तिथीनुसार तो 500 वर्षानंतर तो पुन्हा आजच्या दिवशी आलेला आहे. आणि तो मुहूर्त होता एक कितीतरी सेकंडचा का मिनिटचा,
80 सेकंड.
84 सेकंड. आणि त्या मुहूर्तावर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि भारतातले सर्व नामवंत व्यक्तिमत्व त्यांचे शुभ हस्ते पूजन करून त्याची स्थापना झाली. आणि संपूर्ण हिंदुस्थानाच्या प्रत्येक गावामध्ये या रामाच्या मंदिराचा उत्सव साजरा करण्यात आला आणि आज तो पिंपळगावमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतोय. याचा आनंदाचे क्षण आपण सर्वजण इथे पाहतोय. राम मंदिराचा इतिहास जसा अयोध्येला आहे, तसं 100 वर्षापेक्षा अधिकचा इतिहास आपल्या पिंपळगावच्या राम मंदिराचा पण आहे. रामनवमीचा कार्यक्रम ग्रामीण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामधला जिथे जिथे संपन्न होतो, तसं त्या पिंपळगावच्या ग्रामीण भागातला पण इतिहास खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सांगता येईल.
कुंडलिक बुवा खांडगे असतील, लघुवाणी असतील, या सर्व महान व्यक्तींनी जे आपल्याला संस्कार दिले, शिकवण दिले आणि नंतर गावाने सर्वांनी ठरवलं की रामाचं मोठं मंदिर उभं करायचं. झेप मोठी आहे, पण उमेद, उर्मी, ऊर्जा त्याच्याहून अधिकचा मोठा तुमच्यामध्ये मला तो दिसून येतो. आणि म्हणून गावकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली, हे राम मंदिर उभं करायचं काम केलं. आम्ही सर्वजण व्यासपीठावर वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते मंडळी, आमची सगळ्यांची भावना आहे की राम मंदिर आणि त्याचा परिसर उभा राहायला पाहिजे. म्हणून जो तो त्याच्या पद्धतीने प्रयत्न तर करतच असतो, पण ते कामाला यश आलं तर आमच्यामुळं झालं, आमच्यामुळं झालं असं श्रेयवादाची लढाई आजच नाही तर इथून पुढं पण ती चालूच राहणार आहे. आता काय टिबल इंजिनचं सरकार आहे,
डबल.
डबल नाही टिबल. आशाताईंनी 50 लाखाची मागणी केली, ते म्हणले 1 कोटी आले. मी 1.5 कोटीची मागणी केली, मग 1 कोटी आले. मग 1.5 कोटीच्या मागणीनुसार 1 कोटी आले का 50 लाखाच्या मागणीनुसार 1 कोटी आले, हा मोठा प्रश्न आहे आपल्यासमोर. मी सुरेश वाणींची
मंत्र्याने कागद देऊन दिला तो महत्वाचा. मी आजही म्हणते, तुम्ही कधी सांगा तुमच्या गावात घेऊन येईल आणि मंत्र्याला बोलायला लावेल, एवढी ताकद माझी आहे.
काय दिलं,
रामाच्या ह्याच्यात अजिबात मी सहन करणार नाही. मला आशाताई म्हणतात, इथे मंत्री येऊन स्वतः बोलेल.
ठीक आहे, आता मी भाषण करतोय, नंतर तुम्ही सांगा ना काय सांगायचं. पत्रकार परिषद सुरेश वाणींकडे झाल्यानंतर मला क्लेरिफिकेशन देता आलं असतं, पण मला द्यायचं नाही, मला वादात पडायचं नाही, तुमचे प्रयत्न नाही, मी असं म्हणतच नाही. मंत्री महोदय असतील, त्यांनी पत्र ताईंकडे दिलं, त्याची बातमी आपण पाहिल्या, नाही असं नाही, पण शासनाची जी ऑर्डर असते त्या ऑर्डरमध्ये संदर्भ असतो, अमुक अमुक पत्रान्वये अशा अशा गोष्टी घडल्या, तर संदर्भ खोटं बोलणार नाही, त्याच्या मागचे पुरावे खोटे बोलणार नाही, पण तरी सुद्धा मला वादात पडायचं नाही. 1 कोटीची ऑर्डर इश्यू झाले, त्याच्यापैकी 30 लाख आले. एकदा 1 कोटीची ऑर्डर इश्यू झाल्यानंतर 30 लाख पहिला टप्पा शासनाने जरी दिला असला तरी 70 लाख हे शासनाला देयच आहे. मला जेव्हा गावकरी म्हणाले की एक आपली मागणी 1.5 कोटीची होती, 1 कोटी आम्हाला पुरत नाही, निदान 20 लाख त्याच्यामध्ये ॲडिशन केले तर आमचं ते काम पूर्ण होईल. मी लगेचच त्यांना आमदार निधीतून आता 10 लाख रुपये सुद्धा दिले आणि मार्च नंतर आमदार निधीतून 10 लाख रुपये देणार आहे. हे मी माझे पैसे किंवा मी माझं भूषण सांगत नाही.
हे जनतेचा पैसा आहे, सरकारने दिला आहे, ही आमची जबाबदारी आहे आणि जबाबदारीचं भान ठेवून पुढं चालण्याची शिकवण बेनके साहेबांनी दिली आणि त्या दृष्टिकोनातूनच पुढं जाणार. म्हणून आपल्याला विचार वेगळे वेगळे आहेत, ते काय वैयक्तिक आमचे दुश्मन नाही. पक्ष म्हणजे काय तर विचार असे वेगळे वेगळे आहेत. महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या आघाड्या, युत्या हे होतच राहतात, पण सगळ्यांना काय करायचंय? गावचा विकास करायचा. कोण म्हणतं का आम्हाला विकास करायचा, आम्हाला असं करायचं तसं करायचं? अजिबात नाही. ज्याला त्याला विकासच करायचा आहे. पण आपल्या तालुक्याची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीच्या अनुषंगाने चालण्याचा प्रयत्न मी करतो आणि सगळेच जण करतील अशी अपेक्षा आहे. मला कौतुक करायचं आहे वसंतराव वराडेंचं. या कामात माझे प्रयत्न असतील, ताईंचे प्रश्न असतील, पण वसंतरावचे एक प्रामाणिक प्रयत्न तर ते फल आपल्याला आज इथून दिसून येत आहे. हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे वसंतरावच्या बाबतीत. वसंतरावच्या बाबतीत तालुक्यातले म्हणत मी गावातले आणि काही लोक काय चर्चा करतात, मागं कोण कोण काय काय बोलतं, स्पष्ट कोण बोलत नाही माईकवर, पण असं तसं वसंतराव हा अत्यंत प्रामाणिक माणूस. त्याला जिकडून जिकडून जे जे माझ्या गावासाठी करता येईल, तालुक्यासाठी करता येईल त्याचे ते प्रयत्न आहेत. त्याला पक्ष नाही, त्याला कुठला अमुक एक नेता नाही. जो येईल, शरददादा येतील, आशाता येईल, मी येईल, अजूनही कुठला जिल्हा परिषद सदस्य जाईल, मुंबईला गेला, भेटला, असं केलं, तो स्वतः त्याच्या ऑफिस टायमिंगमध्ये त्या त्या दालनामध्ये फिरण्याचं काम करतो. का तर माझ्या गावात, माझ्या तालुक्यात हे सगळे कामं होतील. स्पर्धा ही निश्चित प्रकारे असलीच पाहिजे, विकासाची स्पर्धा असली पाहिजे. आणि आम्ही सगळे व्यासपीठावरचे वेगळे वेगळे पक्षाचे राजकीय नेते मंडळी मिळून आपल्या सर्व पिंपळगावकरांच्या प्रत्येकाच्या विकासाच्या, शेतीच्या, पाण्याच्या, भौतिक पायाभूत सुविधाच्या, या राम मंदिराच्या हे सगळं निर्माण करण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे, भक्कमपणे उभा आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो. प्रभू रामचंद्राची आपण जेव्हा आराधना करू, नुसती आराधना आणि प्रार्थना करून चालणार नाही. त्या प्रभू रामचंद्राचे विचार, आचार जर आपण घेऊन पुढे चाललो तर खरं रामराज्य आले असं आपण म्हणू. नाही तर नुसतं जय श्रीरामाच्या घोषणा द्यायच्या आणि तसं वागायचं नाही, हे योग्य नाही. म्हणून इथून पुढच्या आपल्या संबंध भारत देशामध्ये, आपल्या संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये, पिंपळगावमध्ये, पंचक्रोशीमध्ये एक आनंदाचं वातावरण, एक चांगल्या प्रकारे समतेचं, बंधुत्वाचं आणि विशेषतः हिंदू धर्माचं उदात्तीकरणाचं हे वातावरण इथून पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे असं आम्ही सर्वजण मानणारे आहोत. माझ्यासह माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान केला.
त्याच्याबद्दल मी गावकऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा सांगतो, गावच्या विकासासाठी आणि पुढे जाण्यासाठी कुठल्याही राजकीय काही जरी गोष्टी झाल्या तर त्याच्यात न पडता आपल्या तालुक्याच्या आणि गावच्या हितासाठी आपल्याला जे जे करता येईल त्या दृष्टिकोनातून पुढे चालण्याची भूमिका आपण सर्वजण ठेवा. तुमच्या पाठीमागं मी, माझ्यासह ताई, ताईसह गुलाबशेठ, गुलाबशेठसह नाना, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे उभा आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो आणि आपले दोन शब्द संपवतो. आणि
25ला सगळे या.
प्रभू रामचंद्राच्या या जो आनंदाचा क्षण आहे त्यानिमित्ताने बेनके साहेब, बेनके परिवार आणि तालुक्यातील आम जनतेच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय श्रीराम.